नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी सरकारने लॉन्च केले नवीन ॲप. या ॲपच्या माध्यमातून मिळणार जबरदस्त हे फायदे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सरकारने देशातील गोरगरीब जनतेसाठी अनेक योजना आणलेल्या आहेत, तर त्याचा फायदा सगळ्याच नागरिकांना होत आहे. तर त्यातील एक सगळ्यात मोठी आणि हितकारी योजना म्हणजे रेशन कार्ड योजना. तर या योजनेमुळे देशातील गरिबांना रेशन कार्ड अंतर्गत अन्नधान्य मिळते, तसेच आरोग्य उपचार देखील मिळत असतात. अशातच आता केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे आता रेशन संबंधित तुम्हाला कोणतीही तक्रार असेल तर त्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी सरकारने एक नवीन ॲप लॉन्च केलेला आहे. तर या ॲपचे नाव रेशन न्यू ॲप असे आहे. तर या ॲपच्या माध्यमातून सरकार जवळपास ऐंशी कोटी लोकांना रेशनचे वाटप करत असते, याची माहिती यात आहे. परंतु तुम्हाला रेशनबाबत कोणतीही तक्रारी असेल तर तुम्ही या ॲपवर तक्रार करू शकता. तर सरकारने one nation one ration card ही योजना अत्यंत महत्त्वाकांक्षी दृष्टीने सुरू केलेली आहे. तर या योजनेचा उद्देश हा देशातील स्थलांतरित कामगारांसाठी अन्न सुरक्षा निश्चित करणे, तसेच अन्न व सार्वजनिक वितरण विभागामार्फत राबवण्याची राबवण्यात येणारी ही योजना राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत देशभरात शिधापत्रिका परवानगी देते. तर मित्रांनो, या शिधापत्रिका धारकांना आता त्यांच्या अन्न हक्काचा देशातून कुठूनही लाभ घेता येणार आहे. तर सर्व छत्तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या या योजनेमध्ये समावेश करण्यात आला आहे. तर सरकारनेही one nation one ration card योजना दोन हजार एकोणीसमध्ये सुरू केलेली आहे. तर या योजनेअंतर्गत देशातील नागरिकांना अन्नधान्य मिळत असते. तर यासाठी आता रेशन कार्डला आधार कार्ड क्रमांक लिंक करणे देखील खूप गरजेचे आहे. आता रेशन कार्डद्वारे जे रेशन घेतात त्यांच्यासाठी एक नोव्हेंबरपासून नियम बदल करण्यात आले आहेत. यानुसार जर तुम्ही तुमचे ई के वाय सी केले नसेल तर तुम्हाला रेशनवरील धान्य मिळणार नाही. त्यामुळे के वाय सी करणे खूप गरजेचे आहे. तुम्ही जर अजूनही ई के वाय सी केले नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण एकतीस डिसेंबर ही के वाय सी करण्याची शेवटची तारीख आहे. अन्यथा तुम्हाला इथून पुढे अन्नधान्याचा लाभ घेता येणार नाही. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.